नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुका वेंगुर्ला येथील Hodawde गावातील आपण ॲग्रिकल्चर जागा आज पाहणार आहोत. मुख्य बाजारपेठ तळवडे येथून एकूण पाच किलोमीटरवर अगदी वाडी वस्तीत ही जागा आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. सदर जागा ही एकूण चाळीस गुंठे ॲग्रिकल्चर जागा आहे. जागेला अधिकृत रस्ता आहे व प्रॉपर तारेचे कंपाऊंड करून गेट देखील बसवण्यात आलेले आहे. या प्लॉटमध्ये सध्या पन्नास काजूची कलमं आणि सागवानची रोपं लावण्यात आलेली आहेत. तरी या ठिकाणी नारळ, सुपारी, भात शेती इत्यादीसुद्धा छान प्रकारे होऊ शकतात. आपण या जागेचा वापर प्लांटेशन आणि फार्म हाऊस इत्यादीसाठी सुद्धा करू शकता. या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल मारलेली आहे आणि Light Connection सुद्धा उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीकडून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा आणि आरोग्य केंद्र फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे. Hodawde येथील बाजारपेठ चार किलोमीटर, तळवडे येथील मुख्य बाजारपेठ पाच किलोमीटर अंतरावरती आहे. जवळचे बस स्टॉप तीन किलोमीटरवर आणि इथूनच मठ दोन किलोमीटर अंतरावरती आहे, जिथून तुम्ही वेंगुर्ला शहरात किंवा बीचवर अगदी अर्ध्या तासात पोचू शकता. या प्रॉपर्टीचे रेट व इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कृपया चेक करून घ्या. धन्यवाद.